नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातील इच्छापूर्तीसाठी करा हा प्रभावी उपाय. बघा, माणूस म्हणल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या गरजा असतात, आपल्या इच्छा आकांक्षा असतात. आपल्याला प्रत्येक गोष्ट लगेच व्हावी, पटकन व्हावी असं आपल्याला वाटत असतं. पण बघा, कोणतीही गोष्ट होण्याकरता त्यासाठी आपण जर प्रभावी उपाय केले तर, काही तोडगे केले तर आपले काम पटकन होऊन जाते. आणि बघा, हा उपाय तर करताना तुम्हाला एकही रुपया खर्च होणार नाही, म्हणजे तुम्हाला बिना खर्चाचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला बघा. आता बघा, माणूस म्हणल्यानंतर ना आपल्या इच्छा खूप असतात. कुणाला गाडी घ्यावी वाटती, कुणाला घर बांधावं वाटतं, कुणाला चांगली नोकरी पाहिजे असती, कुणाला नोकरीत प्रमोशन पाहिजे असतं. पण आपण जर हा उपाय केला तर बघा, तुमचं जर मागील प्रारब्ध चांगलं असेल तर तुमचं काम पटकन होऊन जातं. आणि त्याचबरोबर आपली स्वामी सेवा जर चालू असेल तर तुम्हाला खूप काही वेळ लागणार नाही. त्यामुळे उपाय करताना तुम्ही विश्वासाने करा, मनात किंतु परंतु अजिबात आणू नका. तुम्ही जर योग्य पद्धतीने जर हा उपाय केला आणि तुमचं काम जर प्रामाणिकपणे असेल तर तुम्हाला हा उपाय करताना कोणतीही अडचण येणार नाही. बघा, आपण काय करतो, आपण कोणतेही काम करताना मनात खूप निगेटिव्ह विचार आणत असतो. म्हणजे आता हे होईल का, हे असं केल्यानंतर ते होईल का, ते तसं होईल का, तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही जर मन पॉझिटिव्ह ठेवलं, सकारात्मक दृष्टीने जर ते काम तुम्ही केलं तर तुम्हाला त्यात नक्कीच यश मिळणार आहे. आता बघा, उपाय काय करायचा आहे मी तुम्हाला सांगत. तुमच्या उजव्या हातात साखर घ्यायची आहे आणि तुमचे डोळे बंद करायचे आहेत आणि तुमचे जी कोणती इच्छा आहे ती तुम्हाला तीनदा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्यानंतर तुम्हाला ओम इच्छा पूर्ते नमः असं तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, आता इच्छा तुमची काहीही असू द्या. बघा, आता जर तुम्हाला नवीन गाडी घ्यायची आहे आणि गाडी घेण्यासाठी तुम्ही खूप दिवसापासून तुम्ही प्रयत्न करताय पण ती गाडी तुम्हाला मिळत नाही आहे. मग तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, तुम्हाला पैशाचा प्रॉब्लेम असू द्या किंवा तुम्हाला अजून कोणती अडचण असू द्या, तर तुम्हाला जर गाडी घेणं होत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचे डोळे बंद करायचे आहेत, उजव्या हातात तुम्हाला साखर घ्यायची आहे, तुमच्या देवघरात तुम्हाला बसायचं आहे आणि ओम इच्छा पूर्ते नमः असा 11 वेळा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ती साखर मुंग्यांना खाऊ घालायची आहे. बघा, आता आपल्या घरात किंवा घराच्या बाहेर कुठेही मुंग्या निघतच असतात. मग तुम्ही काळ्या मुंग्या पाहिजे, त्या काळ्या मुंग्यांना तुम्हाला ती साखर खाऊ घालायची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मुंग्या निघतात त्या ठिकाणी तुम्हाला ती साखर टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला सलग 8 दिवस करायचा आहे. बघा, तुम्ही 8 दिवस जर हा सलग उपाय केला, श्रद्धेने केला, विश्वासाने केला तर तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आता बघा, तुम्ही जर आज एक इच्छा मागितली आणि उद्या, तर तसं करू नका. तुमचा उपाय म्हणजे तुमची मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत सलग 8 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि एकच इच्छा तुम्हाला 8 दिवस बोलायची आहे. तुम्ही आज एक मागताल आणि उद्या एक मागताल तर तसं चालणार नाही.
तुम्हाला 8 दिवस एकच इच्छा बोलायची आहे आणि ठरलेल्या वेळेतच तुम्हाला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, तुम्ही आज सकाळी बसला, उद्या दुपारी बसताल, परत संध्याकाळी बसाल, तसं करून जमणार नाही. तुम्हाला ज्या टायमिंगला तुम्ही बसलेला आहे त्याच टायमिंगला दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला बसायचं आहे आणि पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, आता हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुमचे काम कोणाच्या ना कोणाच्या तरी थ्रू ते पूर्ण होणार आहे. म्हणजे बघा, आता तुम्हाला घर घ्यायचं आहे आणि घर बऱ्याच दिवसापासून तुम्ही प्रयत्न करताय की तुम्हाला स्वतःचं, स्वतःच्या हक्काचं, तुमच्या स्वप्नातलं तुम्हाला घर पाहिजे. मग तुम्ही खूप दिवसातून प्रयत्न करताय तरीसुद्धा तुमचं काम यशस्वी होत नाही आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, जर हा उपाय चालू करायचा आहे, 8 दिवस सलग उपाय केल्यानंतर बघा तुम्हाला कोणाच्या ना कोणाच्या तरी थ्रू तुमचं काम होईल. म्हणजे बघा, तुम्हाला जर पैशाची अडचण असेल आणि घर घेण्याचं स्वप्न असेल पण ते काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्हाला जी तुमची पैशाची अडचण आहे ना ती तुमची अडचण ती आता मिटणार आहे. म्हणजे तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या पैशासंदर्भातली कामं लवकर होणार आहे आणि तुमच्या स्वप्नातलं घर तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही श्रद्धेने करा आणि ठरलेल्या वेळेतच करा. तुम्ही हा उपाय श्रद्धेने केला तर तुमच्या मनातील इच्छापूर्तीसाठी तुमचं काम खूप खूप सोपं होऊन जाणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.